ह्या आठवड्यामध्ये मंचर नगरपंचायतीची निवडणुकीची आचारसंहिता लागणार आहे. येत्या महिनाभराच्या काळामध्ये मंचर नगरपंचायतीची निवडणुकाची मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. यातच आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झाडायच्या सुरू झालेल्या आहेत. मंचर नगरपंचायतीचे CO यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप यापूर्वीही होत होते. यावर स्थानिक नागरिकांना काय वाटतं, त्यांची काय भूमिका आहे किंवा स्थानिक नागरिकांची काय भूमिका आहे, आपण जाणून घेऊ. आपण आलेलो आहोत मुंगडेवाडी या ठिकाणी असणाऱ्या बागल वस्ती या ठिकाणी. ताई, तुमचं नाव काय?
माझं नाव शीतल संतोष बागल. मी मंचर शहर प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने CO साहेबांना एकच आवाहन करते की रोजच आपण बातम्यांना ऐकतो की इकडे भ्रष्टाचार झाला आहे, तिकडे एवढा भ्रष्टाचार झाला आहे, इकडे एवढे टक्केवारी घेतली, तिकडे एवढे टक्केवारी घेतली. तर माझं CO साहेबांना एकच विनंती आहे की त्यांनी ना ही लोकं जे आपल्यावर आरोप करतात ना, तर त्या आरोपाचं उत्तर आपण त्यांना द्यावा आणि कसं म्हणजे मंचरकरांना पण कळलं पाहिजे की खरंच बाबा भ्रष्टाचार झाला आहे किंवा नाही. CO साहेबांनी पण त्यांचं मत मांडावे की मी किती भ्रष्टाचार केला किंवा किती माझ्याकडं निधी आला, मी किती खर्च केला, किती लोक निधी मंजूर झालेत, हे त्यांनी जनतेसमोर मांडावे. आणि आता नगरपंचायत, आता नवीन बॉडी येणार आहे नगरपंचायतीवर, मग ह्या लोकांना पण कळलं पाहिजे ना की किती भ्रष्टाचार झाला आहे, निधी किती आला आहे, मंजूर किती झाला आहे, कामे किती झालीत, हे पण नवीन बॉडीला कळलं पाहिजे ना, जी आता नवीन नगराध्यक्ष होतील त्यांना.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे का CO साहेबांनी जे काही नागरिकांचे आरोप असतील किंवा काय त्याला उत्तर द्यावे.
उत्तर द्यावे.
मात्र ते पाहायला गेलं तर प्रेस कॉन्फरन्स घेऊन कुठंतरी यावर उत्तरं देतच आहेत.
देतच
मग त्यात तुमचं काय अपेक्षा आहे की अजून काय वेगळं केलं पाहिजे त्याच्यामध्ये?
नाही, त्यांनी तो लेखाजोखा तयार करून आहे ना समोर म्हणजे मंचरकरांसमोर मांडायला पाहिजे की बाबा आता हे सगळे आरोप होतात ना भ्रष्टाचाराचे त्यांच्यावर, मग त्यांनी ते दाखवावेत की बाबा कुठं काय किती आपण खर्च केला आहे, किती शिल्लक राहिलेत, किती कामं पूर्ण झालेत, हे सगळं त्यांनी जनतेसमोर मांडायलाच पाहिजे.
जनतेसमोर मांडायला पाहिजे अशी तुमची अपेक्षा आहे?
अपेक्षा आहे.
ठीक आहे. या सगळ्या गोष्टीचा ज्या पद्धतीने आता COंवरती आरोप होत आहेत, मग त्याचा निवडणुकीमध्ये काय होऊ शकतं, त्याचा फटका कुणाला बसू शकतं, काय वाटतं तुम्हाला?
त्याला हेच आव्हान आहे की जे आता येणारे उमेदवार आहेत आपल्याकडे, जे मतं मागायला येतील ना, तर त्यांना हक्काने विचारा की एवढा भ्रष्टाचार चालला तेव्हा तुम्ही कुठे होते, तुम्ही का त्याच्यावर काही तोडगा काढला नाही किंवा त्याची विचारणा काही केली नाही आहे की एवढा भ्रष्टाचार झाला, मग तुम्ही कुठं होतात? मतं मागायला येत आहे ना तुम्ही आता लोकांकडं, तुम्ही जेव्हा भ्रष्टाचाराचे एवढे आरोप होतात ना आता मंचरमध्ये, तर तुम्ही कुठं होता त्या टायमिंगला? कुणीच काही बोलत नाही, त्याचे उत्तर कोणीच देत नाहीत काही.
जाब विचारला पाहिजे.
हो, जाब विचारला पाहिजे ना जनतेने पण त्या लोकांना जाब विचारला पाहिजे. एवढा भ्रष्टाचार होतो, एवढ्या बातम्या येतात, तुम्ही कुठे आहेत, तुम्ही काय करताय?
लोकांनी पण आहे ना आता मतं म्हणजे लोकांना मतदान करताना विचारपूर्वक मतदान केलं पाहिजे. आणि हे बघा, आमच्या मोरडेवाडी रोडचं काम झालं आहे, कामाला तर 6 महिने झालेले आहेत. आणि बघा हा पाईप, हे कोणाचा आहे? जनतेचाच पैसा आहे हा. हा पाईप आज 6 महिने झाला इथं पडू नये. आज कोणी पण घेऊन जाऊ शकतं किंवा तो पाईप उन्हाने खराब होणार आहे, कोण लक्ष देणार आहे त्याच्यावर? असंच पडू नये हा पण पाईप. 6 महिने झालेत रोडचं काम होऊन आणि महिने झाले रोडचं काम केलं आहे, पण ही जे रोडचं काम केलं आहे ना, तर ह्या रोडला लेवल नाही आहे. आपण पाहू शकता बघा, ह्या रोडला ही जी लेवल करायची इकडे पाटापर्यंत ती केलेली नाही आहे. हा रोडचा खड्डा मध्येच आहे, इथे पावसाचं पाणी साचतंय, गाड्यांना जायला प्रॉब्लेम होतो, बाईक वगैरे जायला घाबरतात त्या गाडीमधून आणि आजके बसतात तिथं जाताना ते लोकांना, बाईकवाल्यांना.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की हे अधिकाऱ्यांचं काम आहे, त्यांनी ते करत नाही व्यवस्थित.
हो, करत नाही व्यवस्थित. तर ते करायला पाहिजे होतं त्या टायमिंगला. जेव्हा रोड केला ना, त्यांनी थोडीशी ती लेवल करून घ्यायला पाहिजे होती त्या रोडपर्यंत. त्याची लेवल केली असती तर व्यवस्थित रोड झाला असता. त्या खड्ड्यामुळं पावसाचं पाणी वगैरे सगळं त्याच्यामध्ये साठून राहतं, मग त्रास होतो गाड्यांना जायला यायला आणि गाडी उतरताना पण खूप त्रास होतो.
एकंदरीत हा जो सगळा कारभार जो आहे तो सत्ताधाऱ्याला बसेल असं तुमचं म्हणणं आहे का?
हो, बरोबर, सत्ताधाऱ्यांनाच बसेल.